ऑक्टोबर महिन्यामध्ये मी अशा फेजमधून गेलेली आहे की ज्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की मी नेमकं काय फेस केलं ते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की टॉर्शन ऑफ ओव्हरियन सिस्ट काय आहे आणि त्याला मी कसं फेस केलं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी भारती, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मला गेली सात वर्ष झालं थायरॉइड आहे आणि त्याच्यामध्ये मला डिलिव्हरीनंतर बऱ्यापैकी थायरॉइडचा त्रास कमी झाला होता. म्हणजे एक वर्षापासून माझ्या बॉडीमध्ये खूप जास्त चेंजेस व्हायला लागले आणि थायरॉइडशी रिलेटेड ज्या काही तक्रारी आहेत त्यांच्यात जरा भर पडत गेली. जसं की सूज येणं, वजन वाढणं, केस गळणं, झोपेचं म्हणजे पूर्ण वांदे होणं, चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, ह्या सगळ्या गोष्टी मला फेस कराव्या लागल्या. आणि मी ॲज युजल अशी होते की ठीक आहे, झालं असेल कमी जास्त, थोडी अप अँड डाऊन्स होत असतात, बाळ आहे छोटं तर याच्यामुळे झालं असेल इफेक्ट, असं म्हणून मी ते सोडून दिलं, म्हणजे फार त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण एक पॉईंट असा झाला की माझ्यावरती खूप जास्त त्याचा इफेक्ट व्हायला लागला, मला खूपच जास्त त्रास व्हायला लागला, म्हणजे माझा बीपी लो व्हायला लागला, मला सूज यायला लागली. तर मग मी ठरवलं की आपण ट्रीटमेंट घेऊ. आणि मग मी डॉक्टरांकडे गेल्यानंतर मला त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिले, माझा डोस थोडासा वाढवला आणि त्यानंतर मी बरी. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की काय आहे टॉर्शन ऑफ ओव्हरियन सिस्ट. आता आपलं जे अंडाशय असतं तर त्याच्यामध्ये जे अंडी असतात तर ते अंडी आपल्या प्रजनन कार्यासाठी जास्त फार गरजेचे असतात. त्यांना फलित होण्यासाठी, तिथे गर्भ राहण्यासाठी, त्या अंड्यांना ॲक्टिव्हनेस येण्यासाठी दोन हार्मोन्सची गरज असते. एक असतो एस्ट्रोजन आणि दुसरा आहे प्रोजेस्ट्रॉन. जेव्हा ह्या हार्मोन्समध्ये चेंजेस होतात, म्हणजे बॅलन्स होत इम्बॅलन्स होतात हे हार्मोन्स, तेव्हा त्या अंडाशयाचं रूपांतर हे एका गाठीमध्ये होतं. आणि जेव्हा आपल्याला पिरियड्स येतात तेव्हा ती गाठ विरघळून पण जाते. पण आता ही गाठ किती सिरियस आहे, ती किती पेनफुल आहे, हे त्याच्या मेडिकल भाषेमध्ये याचे वेगवेगळे टाईप्स आहेत. तर तुम्हाला त्रास कशा पद्धतीचा होतो, तुम्हाला लक्षणं काय दिसतात, त्याच्यावरती त्याचं ॲनालिसिस केलं जातं. त्या गाठीचं वजन जास्त असल्यामुळे ती जेव्हा मुवमेंट होते ना तर त्यावेळेस ती त्या पिशवीलाच किंवा त्या ट्यूबलाच अशी गाठ बसते. तर ती गाठ कशा प्रकारची आहे, नॉर्मल आहे की कशी आहे, हे शेवटी लॅप्रोस्कोपीशिवाय कळत नाही. आणि जेव्हा तिथे तिढा बसतो तेव्हा अंडाशयाकडे जाणारा जो रक्तपुरवठा असतो तो तिथेच थांबला जातो. हा थांबल्यामुळे पुढे काय होतं, जे आपलं अंडाशय आहे तिथे रक्तपुरवठाच पुरत नाहीये, त्याच्यामुळे ते अंडाशय निकामी होऊ शकतं, ते वाळून जायला लागतं. आणि अंडाशय निकामी होणं म्हणजे आपली प्रजनन क्रिया जी आहे त्याच्यात कायमचा फुल स्टॉप लागणं किंवा बाधा येणं असा प्रकार होऊ शकतो.
आपल्या जर का ते लक्षात नाही आलं, आपण जर का ते तसंच अंगावरती काढलं, लक्ष नाही दिलं, तर नंतर त्याचं इन्फेक्शन हे पूर्ण गर्भाशयात पसरतं, त्याचं रूपांतर पुढे जाऊन कॅन्सरमध्ये सुद्धा होऊ शकतं. तर ही अशी सगळी प्रोसेस आहे टॉर्शन ऑफ ओव्हरी. याला ट्रीटमेंट काय केली जाते? सगळ्यात अगोदर सोनोग्राफीद्वारे आपल्याला दिसतं की ही गाठ किती साईजची आहे. खूप जास्त प्रमाणात असेल, जसे की तीन एम एम पेक्षा जास्त गाठ आहे, मोठी लार्ज गाठ आहे, तर तिथला लॅप्रोस्कोपी करून काढली जाते आणि तो जो तिडा आहे तो लॅप्रोस्कोपीद्वारे सोडवला जातो. पण जर समजा त्याच्यापेक्षा कमी गाठ आहे तर एखाद्या वेळेस ती गाठ विरघळण्याच्या गोळ्या दिल्या जातात आणि नंतर तो तिडा जो आहे तो आपोआप सुटला सुद्धा जाऊ शकतो. पण काय म्हणायचं त्याला सांगता येत नाही, अशा गोष्टीतला प्रकार आहे. म्हणजे तो तिडा मनाने सुटू पण शकतो किंवा लॅप्रोस्कोपीने तो काढून सुद्धा घ्यावा लागतो. असा कुठल्याही दोन्ही प्रकारामध्ये ते होऊन जातं. हे कुणाला होऊ शकतं? हे हे कुणाच्याही बाबतीत होऊ शकतो. अगदी तरुण मुलीच्या बाबतीतही होऊ शकतं किंवा फोर्टी प्लस महिलांच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट घडू शकते. याची लक्षणं काय आहेत? जेव्हा टॉर्शन होतं तेव्हा पोटामध्ये इतकं भयानक दुखतं, इतकं भयानक की म्हणजे मी सांगू शकत नाही की तुमच्या बेंबीपासून खाली लघवीची जागा, तुमची टॉयलेटची जागा आणि बेंबीजवळचं असं सगळं एकवटून इतकं जोरात असं खेचल्यासारखं वाटतं. इतकं बेकार पेन होतं की तुम्ही ते सहनच करू शकत नाही, तुमच्या बेरिंग कॅपॅसिटीच्या बाहेर जातं. इतकं जास्त पेन म्हणजे इतकं जास्त पोटदुखी होते. उलटी, मळमळ, ताप यासारखी लक्षणं सुद्धा याच्यामध्ये होतात. तुम्हाला चक्कर येऊ शकते. आपल्याला चक्कर येते किंवा मळमळ होते, याच्यावरती आपण काय करतो की आपल्याला ॲसिडिटी झाली असेल किंवा झोप नसल्यामुळे अशामुळे होत असेल असा आपण एक अंदाज बांधतो. त्याच्यामुळे ना ह्याची लक्षणं अशी कंटिन्यू चालू नसतात. म्हणजे आता तुम्हाला खूप जास्त पोटात दुखतंय आणि तासाभरात ते तुम्हाला दुखणार पण नाहीये, असं पण होऊ शकतं. त्याच्यामुळे ना ह्या ह्या गोष्टीकडे इतकं गांभीर्याने का बघायचं? जर तुम्हाला इतकं जास्त पेन होतंय तर ते अजिबात दुर्लक्ष करू नका, तातडीनं दवाखान्यात जावा. कारण ह्याची सिच्युएशनच अशी असते की तुम्हाला जर आज मळमळते तर उद्या मळमळेल असं नाहीये, पण आतमध्ये सगळा बिघाड झालेला असतो. त्याच्यामुळे तुम्हाला ताप येतोय, कणकणी येते, चक्कर येते आणि हे सगळं एकाच वेळी होईल असंही नाहीये. तुम्हाला हे आठ आठ दहा दिवसाच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला हे कधीही कुठलंही लक्षण दिसू शकतं. त्यामुळे ते फाइंड आउट करणं फार अवघड जातं की आपल्याला हे नेमकं होतंय कशामुळे. आता चक्कर येते नाही मग मला टॉर्शनच झालं असेल मग जाऊन येऊया, नाही. तुम्हाला जर का पिरियड्स मिस झालेत आणि पिरियड्स मिस झाल्यानंतर तुमचं पोट पण दुखतंय, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू होत आहेत किंवा एकदम होत आहेत, तर तुम्ही त्यावेळेस दवाखान्यात गेलंच पाहिजे.
हे अंगावर काढण्यासारखं अजिबात. मी या सिच्युएशनला कसं फेस? सकाळची वेळ होती, मी माझ्या मुलाला शाळेसाठी तयार करत होते, त्याला तयार करून मी पाठवत होते. माझे मिस्टरही त्याला घेऊन चालले होते आणि एकदम माझ्या पोटात इतकं दुखायला लागलं, इतकं दुखायला लागलं की मी अक्षरशः लोळायला लागले. मला असं वाटत होतं की माझी आतडी सगळी अशी जोरात खेचली जाते, माझं ओटीपोट असं जोरात कोणतरी ओढतंय, इतकं बेकार मला पेन व्हायला लागलं. मी अक्षरशः लोळायला लागले. मला बसायला येत नव्हतं, मला माझे पाय सरळ करता येत नव्हते, मला वॉशरूमला जाता येत नव्हतं, मला काहीच करता येत नव्हतं. इतकं बेकार मला त्रास होत होता. शेवटी मी कशी तरी झोपले. झोपल्यानंतर मला थोडंसं थोड्या वेळानं रिलॅक्स वाटलं, थोड्या वेळ पेन दुख कमी झालं, पण मला स्वतःला असं वाटत होतं की माझ्या पोटात काहीतरी जड आहे. मग मी तातडीनं गायनॅकॉलॉजिस्टकडे गेले आणि त्यांना सांगितलं की मला अशा अशा प्रकारे त्रास होतोय. तर त्यांनी माझं क्लिनिकली एक्झामिनेशन केलं. त्यात त्यांना असं समजलं की आतमध्ये सूज तरी जाणवते, आतमध्ये सूज तरी जाणवते, तर आपण एकदा चेक करून बघूयात. म्हणून त्यांनी मला सोनोग्राफी करायला सांगितली. सोनोग्राफी जेव्हा केली तेव्हा समजलं की माझ्या पोटामध्ये सहा एम एमची गाठ आहे आणि टॉर्शन बसलेला आहे आणि पुढचा जो रक्तपुरवठा आहे तो पूर्णपणे थांबलेला आहे. जेव्हा मी रिपोर्ट डॉक्टरांना दाखवले त्यावेळेस डॉक्टर म्हटले की तू पाच मिनिटाचा सुद्धा वेळ वाया घालू नको, तू तुझ्या नवऱ्याला बोलवून घे आणि पटकन ऑपरेशनसाठी ॲडमिट हो, कारण ऑपरेशन करणं फार गरजेचं आहे, नाहीतर केस आपल्या हाताबाहेर जाईल. तुझी सिच्युएशन ही फार क्रिटिकल आहे. कालपर्यंत तर मी बरी होते ना, अचानक मला डॉक्टर सांगतात की तुझी सिच्युएशन क्रिटिकल आहे आणि तुला तातडीने ॲडमिट व्हायचं आहे. असं ऐकल्यानंतर आपल्यासारख्या माणसाचं घाम फुटणारच आहे. नवऱ्याला फोन केला, सांगितलं असं असं सांगितलेलं आहे. मग ते आले, पण एक सेकंड ओपिनियन म्हणून आम्ही ठरवलं की आपण थोडासा वेळ घेऊयात, मला विचार करायला वेळ हवा. तर मग विचार करायला मी वेळ घेतला आणि त्याच्यामध्ये मी माझ्या गावाकडचे तासगावचे जे डॉक्टर आहेत गायनॅकॉलॉजिस्ट, मी त्यांना माझे रिपोर्ट्स पाठवले. माझे दुसरे एक डॉक्टर आहेत जे फॅमिलीमधलेच आहेत, माझे सासरे, तर मी त्यांना पण रिपोर्ट पाठवला. त्यांनी मला दोघांनी सांगितलं की तातडीने जा, ॲडमिट हो आणि ऑपरेशन करून घे, नाही तर मग वेळ आपल्या हातातनं निघून जाईल. कारण एकदा अंडाशय निकामी झाल्यानंतर काय राहिलं ना, काहीच नाही. म्हणजे ते गर्भाशय काढून टाकण्याची वेळ येऊ शकते, काही होऊ शकतं, असं माझ्या डोक्यात सगळं चाललं होतं आणि मी खूप घाबरले की नेमकं असं काय झालं बाबा, की मला वरून तर मी एकदम ठणठणीत जाणवते आणि आतमध्ये मला सगळे म्हणतात की क्रिटिकल क्रिटिकल. अक्षरशः माझं जेव्हा फॉर्म भरून घेतलं त्याच्यावरती लिहिलं होतं की सिरियस पेशंट, क्रिटिकल पेशंट, असा टॅग त्याच्यावरती दिला होता. आणि ते पाहिल्यानंतर तुम्ही सगळे धावपळ करतायत, पण मला स्वतःला जाणवतच नाहीये की मी फार क्रिटिकल आहे किंवा मी इतकी आजारी आहे किंवा माझ्या जीवावर काय बेतू शकतं वगैरे, असं मला अजिबात जाणवत नाहीये. डॉक्टर म्हटले की ते तुला जाणवणारच नाहीये, कारण गर्भाशयामध्ये होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं मेन कारणच आहे की का ते वाढतात, कारण ते त्याची हालचाल, त्याचे सिम्पटम्स हे फार असे मोठे नसतात, त्यामुळे आपल्याला ते जाणवत नाही, आपण सहज इग्नोर करतो, पण आतमध्ये त्याचा खूप मोठा बिघाड झालेला असतो.
ॲडमिट झालो होतो आम्ही आणि नंतर मग माझा सगळं चेकअप, माझ्या ऑपरेशनची सगळी तयारी केली आणि नेमका चमत्कार व्हावा तसा माझं त्या क्षणी ॲडमिट केल्यापासून माझं परत दुखलंच नाही. मग दुखत नाहीये म्हटलं, डॉक्टरांनी थोडासा विचार करायला वेळ घेतला. म्हटले आपण थांबूयात, ऑपरेशनची घाई करायला नको, आपण तीन दिवस ऑब्झर्वेशन करूयात. तीन दिवसानंतर पण जर रिपोर्ट सेम आले किंवा ती गाठ वाढली, टॉर्शन निघालच नाही, तर मग आपण ऑपरेशनचा विचार करूयात. पण जर आता तुला दुखत नाहीये तर कदाचित असं असू शकतं की ते टॉर्शन मनानं निघालं असेल. मग माझी तिसऱ्या दिवशी सोनोग्राफी केली तर त्याच्यात समजलं की टॉर्शन निघालंय, माझा रक्तपुरवठा चालू झालाय. माझ्यावरती ऑपरेशनची म्हणजे मी तिथपर्यंत पोहोचलेच होते, पण तकदीर माझं एवढं चांगलं की माझ्यावरती ती वेळ नाही आली. मला डॉक्टर म्हणत होते की अगं तू इतकं टेन्शन का घेतेस, एक ओव्हरी गेली म्हणून काय झालं, दुसरी आहे ना, तुला सेकंड चान्स घ्यायचा आहे ना, तर मग तू दुसऱ्या ओव्हरीवरनं घेऊ शकते, इतकं काहीच नाहीये, तू इतका विचार करूच नकोस. पण माझं असं झालेलं की मला पहिल्या प्रेग्नन्सीलाच इतके प्रॉब्लेम्स आलेले, त्यात माझे हार्मोनल चेंजेस इतके भयानक पद्धतीचे होत असतात आणि सेकंड चान्स घ्यायचाच आहे मला, कारण माझ्या बाळासाठी मला कोणीतरी हवंय, मला तो एकटाच नाही ठेवायचा, त्याच्या जोडीला त्याचं भावंड कुणीही असू दे, मुलगा मुलगी कुणीही असू दे, पण त्याच्यासोबत त्याच्या जवळ हवंय. आणि हे इमोशनल मी इतकी झाले होते की हे जर का एका बाजूनं मी जर का निकामीच झाली आणि दुसऱ्या बाजूला जर का मला मुलंच नाही झालं किंवा तिकडेही काही प्रॉब्लेम झाला तर मी करू काय? आणि ह्याच्यामुळे माझ्यावरती इतका प्रेशर आलं होतं की मी लिटरली सांगितलं होतं की सगळ्यांना की मला नाही वाटत की मी ह्याच्यातून सुखरूप बाहेर पडेल, कारण मला तो धक्काच पचणार नाही की जर का माझी ओव्हरी निकामी झाली, ती जर का काढून टाकावी लागली तर मला तो धक्का अजिबात सहन नाही होणार आणि मी त्याच्या धक्क्यातून किती सावरली जाईल हेही मला माहीत नाहीये. त्यामुळे मी त्यावेळेस खूप टेन्शनमध्ये होते. पण माझं तकदीर इतकं चांगलं होतं की मला ऑपरेशनला ॲडमिट करून सुद्धा ते टॉर्शन जे आहे ते मनानंच निघालं. त्यानंतर मला सात आठ दिवसानंतर पिरियड्स आले आणि त्याच्यात ती गाठ पण विरघळून गेली. पण ज्या सिच्युएशनमधून मी गेले, जो पेन मी सहन केला ना, तेव्हा असं वाटलं की अशी वेळ कधीच कुणावरती येऊ नये. आपण बायका काय करतो की आपल्या रोजच्या धावपळीमध्ये आपण ह्या गोष्टींकडे लक्षच देत नाहीये की चला ठीक आहे, डोकं दुखतंय, रुमाल बांधा, झेंडूबाम लावा आणि झोपा, असं आपण करायला लागतो. पण ते तसं नाहीये. आपली हार्मोनल चेंजेस जेव्हा होतात तेव्हा डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सगळंच हलतं. मानसिक आणि शारीरिक दोन्ही बाजूने उलथापालथ होते आणि आपल्याला इतकं नॉलेज नसतं, आपल्याला त्याबद्दल काही माहिती नसते, आपण काही डॉक्टर नाही होत, आपलं वैद्यकीय दृष्ट्यानं कुठलं शिक्षण वगैरे झालेलं नसतं आणि यूट्यूबवरती सगळेच काही खरं सांगतात असंही नसतं. काही लोक खूप घाबरून टाकतात, काही लोकांच्याकडनं चुकीची माहिती जाते, त्यामुळे आपण नॉलेज काय घेणार. त्यामुळे माझं एक स्पेशल मत आहे, माझं सगळ्यांना कळकळीनं सांगणं आहे की तुम्ही किमान वर्षातून दोनदा, तुम्हाला त्रास होऊ अगर नाही होऊ, तुम्ही ठणठणीत आहात, कसे आहात, पण तुम्ही केवळ स्त्री आहात म्हणून वर्षातून दोनदा वर्षातून दोनदा तुम्ही तुमचं गर्भाशयाचं चेकअप नक्की करून घ्या. त्याचं सगळं व्यवस्थित चालू आहे का हे व्यवस्थित पाहून घ्या, कारण कधीही कुणाला काही होऊ शकतं. गर्भाशयात होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, जे आजार आहेत, त्याचं लवकर निदान वरच्यावर ठरवता येत नाही. आपल्याला त्याचे त्रासच एवढे जाणवत नाही की आतमध्ये इतकं सगळं बिघडलंय. जेव्हा खूप जास्त प्रमाण वाढतं तेव्हा त्याचे त्रास व्हायला लागतात. तर अशी सिच्युएशन येण्यापेक्षा मग तुम्ही तरुण आहात, तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्ही फोर्टी प्लस आहात, कसेही असू दे, पण तुम्ही स्त्री आहात ना, तर वर्षातून दोनदा तुमच्या गर्भाशयाचं चेकअप हे झालंच पाहिजे. माझी ही अतिशय कळकळीने तुम्हाला सांगणं आहे. तर असा होता माझा अनुभव आणि मला असं वाटतं की या व्हिडिओमार्फत तुम्हालाही थोडीफार माहिती मिळेल, तुम्हाला याच्यातून गायडन्स मिळेल, म्हणून मी हे हा प्रसंग तुमच्याबरोबर शेअर केला. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या बाबतीत असं काही घडलंय का तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये शेअर करा, कारण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे, कारण ह्याचा अवेअरनेस असणं फार गरजेचं आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.